नंतर वळूयात सविस्तर बातम्यांकडे. सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी या ठिकाणच्या सेंट्रल टेक्स्टाईल या कारखान्यात झालेल्या अग्नितांडवाची पीएमओ कार्यालयाकडून देखील दखल घेण्यात आली आहे. तर केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक मदत देण्यात आली आहे. मृतांच्या कुटुंबियांना केंद्राकडून दोन लाख रुपये तर राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत देण्यात आली आहे. तर जखमींना पीएमओ कार्यालयाकडून पन्नास हजार रुपये मदत जाहीर झाली आहे. या संदर्भातले ताजे अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे आहेत आपल्यासोबत. सौरभ, काय अधिक माहिती कळतीये?
वर्षा, जर अधिकची माहिती द्यायची म्हटली तरी Solapur Akkalkot M I D C परिसरात जे आहे ते आगे अक्कलकोट एम I D C परिसरात जे आहे ते आग लागली होती आणि या आगीत आठ जणांचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झाल्याचे निदर्शनास येते आणि याचीच दखल पंतप्रधान कार्यालयाने देखील घेतलेली आहे आणि पंतप्रधान कार्यालयाने जे आहे जे मृत पावलेत त्यांना दोन लाखाची मदत जाहीर केलेली आहे आणि जखमींना जे आहे ते पन्नास हजार रुपयाची जी आहे ती मदत जाहीर केलेली आहे.
हम्म हम्म हम्म
आणि तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या फेसबुकच्या मार्फत पोस्ट करत देखील या घटनेचा जे आहे शोक व्यक्त केलेला आहे, श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्या प्रत्येकाला पाच लाखाची जी आहे ती आर्थिक मदत जी आहे ती जाहीर केलेली आहे.
हम्म
एकंदरीत ही घटना सोलापूरकरांसाठी अगदी जी आहे ती दुःखद म्हणावं लागेल, कारण ज्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे त्या व्यक्तीच्या फॅक्टरीत सोलापुरातील अनेक जे कुटुंब काम करत होते, अनेक परिवारांना सांभाळण्याचं जे काम होतं ते सोलापुरातील एम I D C परिसरातील फॅक्टरी मालकांचं होतं.
हम्म हम्म
त्यामुळं सोलापूरकरांचा जो आहे तो दुःखद क्षण म्हणावा लागेल. वर्षा.
निश्चितच सौरभ, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.